माझी जन्मठेप प्रकरण चौथे उत्तरार्ध. अंदमानात शेकडो राजबंदिवानांचा लोट पुन्हा लोटतो. हा तरुण परमानंद प्रोफेसर परमानंदांहून निराळा होता. पुढे कारागृहातील त्या नालंदा विहारात यथेच्छ विद्याव्यासंग करून जे खरोखरच स्नातक आणि अध्यापक झाले त्यात ह्या त्यावेळी तरुण असलेल्या परमानंदाचीही गणना होती. तेही विद्वत्ता, त्याग इत्यादी गुणांनी त्या कारावासातच प्रोफेसरांहून कोणत्याही प्रकाराने कमी नसणारी योग्य संपदा कर्ते झाले. बारीची जन्माची सवय काही सुटणारी नव्हती. त्याने बोलाचालीत सहज कोणी उभे राहते त्याप्रमाणे उभा असलेल्या तरुण परमानंदास हात सोडून नीट उभे राहण्यास सांगितले. तो तरीही तसाच उभा पाहून संतापाने एक दोन अश्लील शिव्या आसडल्या. अशा शिव्या बारीच्या गणतीतही नसत. परंतु त्या तेजस्वी तरुणास ती सवय नव्हती. बारीच्या तोंडून शिव्या निघताच हा त्याच्या सभोवती असणाऱ्या दोघा वॉर्डर जमादारांच्या हातून सटदिशी सुटला आणि भर कार्यालयात बारीच्या ताडकन श्रीमुखात बडकावता झाला. तो वाघासारखा तुटून येताना पाहताच बारी ओरडून उठू लागला तो तो आघात त्याच्या टोपीवर पडून बारीची टोपी पडली, खुर्ची लवणली आणि बारी पकडो मारो करीत कार्यालयातून बाहेर पडला. परमानंदास अर्थातच लोकांनी धरून ओठ फुटेतो रक्त वाहितो तोंडावर आणि पाठीवर गुद्द्यांनी आणि दंडुक्यांनी मारले. बारीने घाबऱ्या घाबऱ्या पर्यवेक्षकास दूरध्वनी देऊन त्वरित बोलावले. तुरुंगात दंगा झाला तशी धावपळ झाली. बंदीपाल को, बारी को, बम गोले वालों ने मारा अशी ओरड झाली. पर्यवेक्षकाने येऊन परमानंदासच वेत मारण्याची आज्ञा दिली आणि त्यास तिकिटीशी बांधून कठोरपणाने वीस का तीस वेत मारण्यात आले. प्रत्येक वेतासरशी रक्ताचे फवारे उडाले. त्याचे अंग रक्तबंबाळ होऊन मांसाचे तुकडे वेताच्या सपासप धावाने फुटून निघाले. पण त्याच्या तोंडून ब्र ऐकू आला नाही. वेताच्या पहिल्या आघातासरशी मोठमोठे बदमाश पण चित्कार करून गुरासारखे त्या कारागारात ओरडत असत. पण हा तरुण चूप. बारी म्हणाला, कसून मारो. वेत कसकसून मारले, पण परमानंद उस्स करीना. सर्व वेत मारून संपताच त्यास मलमपट्टी करून रुग्णालयात न नेता पुन्हा खोलीतच कोंडण्यात आले. अंदमानात राजबंदिवानांना वेत मारण्याचा हा पहिला प्रसंग. या वेताचे परमानंदास जसे दुःख नव्हते तसेच राजबंदिवानासही नव्हते. कारण परमानंदाने आधीच बारीवर आक्रमण करून त्यास मारले होते. बारीची झालेली अप्रतिष्ठा, त्या परमानंदाच्या तिखटपणामुळे वसाहतीभर राजबंदिवानांचा बसलेला दबदबा या लाभासाठी वेतकण्याचे मूल्य देणे त्यास फारसे महाग वाटले नाही. आमच्या मनुष्याने बंदीपालास मारले, तुम्ही त्यास वेत मारलेत. कारागाराच्या निर्बंधानुसार आम्ही ते विसरतो. परंतु बारीने शिव्या दिल्या त्याविषयी निषेध दाखवण्यापुरता राजबंदिवानातील कित्येकांनी संप केला. पर्यवेक्षक आणि बारी सर्वांस समजावत फिरू लागले. पर्यवेक्षकाने स्पष्ट अधिसूचन दिले की बारीस कोणाही राजबंदिवानास शिवीगाळ न करण्याविषयी सक्त आज्ञा मी सोडली आहे. पुन्हा असे होणार नाही. तुम्ही कामास आरंभ करा. जे होईल ते आणि तितके करा, पण करा. या आश्वासनानंतर ज्यांनी संप केला होता त्यांनी पुन्हा काम सुरू केले.
या पहिल्याच टोळीच्या या प्रतिकाराने पुढे ज्या शिखांच्या आणि इतर राजबंदिवानांच्या टोळ्या आल्या त्यांना कामाविषयी फारसा त्रास पडला नाही. तरीदेखील मधूनमधून कोणातरी लहानसहान राजबंदीवर बळ करून बारी कामाचा दर वाढवण्याचा प्रयत्न करी. कधी हे राजबंदिवान तीन पौंड दोरखंडे केव्हाच संपवतात म्हणून चार पाच पौंड केले पाहिजेत म्हणून आज्ञा सोडी. कधी छिलका वाढवी, कधी हळूच कोणास कोलूवर दळण्याचा बूट काढी. परंतु राजबंदिवानातील कामाचा दर वाढविला की ते त्याचा प्रतिवाद करून त्यास काम करत नाही असे सांगत आणि बारीने त्याचे शेवटचे शस्त्र वेतमारीन काढले की सर्वच काम सोडू म्हणून धाक घालीत. राजबंदिवानातील झुंजार पक्षाने बारीची डाळ शेवटपर्यंत शिजू दिली नाही. या नित्य घासाघाशीमुळे राजबंदिवानात कोणी ना कोणीतरी नेहमी इन्कारावर असे. बारीचे काम अधिक तर नाहीच, परंतु पुरे असेदेखील सरळ राजबंदिवानाकडून कधी झाले नाही. तुरुंगाच्या दारावर एकंदर बंदिवानांपैकी काम करतात किती आणि करीत नाहीत किती म्हणून एक गणन प्रत्यही प्रसिद्ध करावे लागे. राजबंदिवान आल्यापासून त्या गणनात काम न करणाऱ्यांची संख्या शून्य अशी कधी झालीच नाही. असा एकसारखा कोणी ना कोणी प्रतिकार करीत ठेवला म्हणून बारीस आणि इतर अधिकाऱ्यास अधिकाधिक दडपीत जावयाची संधी किंवा साहस करवले नाही. कारागृहात युद्ध सुरू झाल्यापासून आमच्यावर अधिकाऱ्यांचा किती कडक पहारा होता हे मागच्या प्रकरणात सांगितलेच आहे. त्यातही जेव्हा हे शेकडो राजबंदिवान कारागृहात आले तेव्हा त्यांच्या मनात मजविषयी असणारा आदर, विश्वास आणि पूज्यभाव पाहून मला त्यांच्यापासून शक्य तितके दूर ठेवण्याची बारी पराकाष्ठा करू लागला. पण ते अशक्य झाल्याने ज्यायोगे माझ्यावरील त्यांचा विश्वास उडावा असे नाना प्रकारचे प्रयत्न स्वतः करून आणि त्याच्या माणसाळलेल्या पाळीव हस्तकांकडून करवून त्यांचा बुद्धिभेद करण्यासाठी सारखी खटपट तो शेवटपर्यंत करीत होता आणि शेवटपर्यंत ती त्याच्या मनासारखी सफल होऊ शकली नाही म्हणून जळफळत होता. राजबंदिवान आणि साधे बंदिवान त्यास सांगे, अहो, या सावरकराच्या नादी लागू नका. तो निष्कारण अधिकाऱ्यांच्या रोषास बळी पडेल. तो अंगचुकार लबाड आहे. तुम्ही माझ्या मताप्रमाणे चाला. मी तुमचे कल्याण करवीन. किंवा माझ्यावर तुमचा विश्वास नसेल तर ते पहा, अमुक अमुक गृहस्थ तेही तुमच्या राजबंदिवानातच आहेत, पण किती सभ्य आणि विनीत. त्यायोगे त्यांना पहा. आम्ही अधिकाराच्या जागा देखील दिल्या. नाही तर तो आमचा सावरकर पहा, अजून चिलका कुटीत पडला आहे कोठडीत. राजबंदिवानास इकडे असे सांगत तिकडे अधिकाऱ्यास बारी सारखा आमच्या विरोधात लिहीत राहिला की हा मनुष्य सर्व तंट्याचे मूळ आहे. या बंदिवानास जर्मनीची बढाई सांगतो, इंग्रजांच्या पराभवाच्या बातम्या देतो, कट करवतो, उघडपणे पुढाकार घेण्यास शिक्षेच्या भयाने कचरत नाही. शिखांमध्ये याच्याविषयी असलेला पूर्वीचाच पूज्यभाव पाहून हा त्यास भडकवण्याचा प्रयत्न करील. राजबंदिवानांवरील याचे वजन कितीही भांडणे झाली किंवा मी करवली तरी काही केल्या कमी होत नाही. हा महासाहसी आहे. मला अशा रीतीने एक असुधारणीय भांडखोर म्हणून अधिकाऱ्यास वारंवार परिचित करून देण्यात बारीचा आणखी एक हेतू साध्य होत होता.
तो म्हणजे हा की त्यायोगे कारागृहात काही गडबड झाली तरी त्याचे उत्तरदायित्व आपल्या डोक्यावरून काढून चटकन माझ्याकडे बारीस त्यायोगे फेकता येई. ही सावरकरांची चिथावणी, हे त्याचे पालुपद असे. बारी स्वतःस जितका लुच्चा आणि पटैत समजे तितका तो एका अर्थी भाबडा आणि मूर्ख असे. साधारण बंदिवानास ठकवण्यात जे त्याचे कौशल्य उपयोगी पडले ते जेव्हा तो राजबंदिवानास ठकवण्यास उपयोगी उपयोजी तेव्हा मला हसू येई. एकदा त्याच्या मनात आले की आपण जर सावरकरांविरुद्ध जे जे प्रतिवेदन केले आहे त्यातील थोडा भाग त्यास दाखवला तर मात्र तो भ्याल्यापासून राहणार नाही आणि मग राजबंदिवानांच्या संघटनेचे नेतृत्व सोडून देऊन त्याचे काही हो आपण आपले हित पाहावे म्हणून पुढाकार घेणे सोडून देईल. असा काही विचार करून स्वारीने आम्हास कार्यालयात बोलावले. तेथे प्रथमतःच आमच्या बुद्धीविषयी, विद्वत्तेविषयी व सार्वजनिक कामात निर्भय साहसाने झटण्याविषयी त्याने यथेच्छ स्तु स्तुती केली आणि नंतर आमच्या या गुणांचा आम्ही दुर्व्यय करीत असल्याने स्वतःस कसे धोक्यात पाडून घेत आहोत याविषयी आमची कानउघडणी करण्यास आरंभ केला. तुम्हाविषयी सहानुभूती वाटत असूनही मला तुमच्याविरुद्ध काय भयंकर रिपोर्ट्स लिहावे लागतात हे जर तुम्ही पाहाल तर क्वचित आपण सावध व्हाल, म्हणून मला तसे करणे अधिकारी या नात्याने सक्तपणे निषिद्ध असताही तुमच्यावरील लोभामुळे तुम्हास वाचून दाखवतो. असे म्हणून स्वारीने आपली डायरी काढली आणि आमच्याविरुद्ध त्याने वेळोवेळी काय लिहिले आहे ते थोडे थोडे वाचून दाखवले. त्यातीलच जी काही वाक्ये आम्हास आठवली ती वर दिली आहेत. आमच्या हिंदुस्थान सरकारकडे झालेल्या प्रत्येक आवेदनाविषयी, अर्जाविषयी बारी दैनिकात लिही, ही केवळ थाप आहे. सावरकर कशाही सवलतीने नमणारा वा धाकाने काही दबणारा मनुष्य नाही, तो असुधारणीय आहे. हा उल्लेखही मला दाखवला आणि मी हे गौप्य फोडू नये म्हणून बजावले. येथेच आम्ही हेही सांगून टाकतो की बारीने आमच्या विरुद्ध किंवा आमच्या सहानुभूतीचे जे काय गौप्य म्हणून वेळोवेळी आम्हास सांगितले होते आणि ते विश्वास देऊन ऐकले होते ते आम्ही केव्हाही त्याची हानी होईल अशा रीतीने कोणास सांगितले नाही. दिलेला विश्वास आणि वचन आम्ही राष्ट्रीय हितास विरुद्ध नसेल तेथे तेथे शेवटपर्यंत पाळला. आता बारीसाहेब दिवंगत होऊन अनेक वर्षे लोटले असल्याने त्या अनेक संवादांपैकी राष्ट्रीय हितार्थ या कारावास कथेत सांगणे जितके अवश्य आहे तितकेच सांगत आहोत. या अंदमानाच्या वृत्तांतात बारीसाहेबांच्या स्वभावातील कठोरपणाचेच उल्लेख आम्हास इतका वेळ करा वारंवार करावे लागले. परंतु बारीसाहेबांच्या स्वभावाची दुसरी एक बाजू होती, तिचा उल्लेख कुठेतरी करणे हे आमचे कर्तव्य आहे. कोणाही मनुष्यास प्रमाणाबाहेर दोष देणे हा आम्ही अन्याय समजतो. बारी कठोर होता यात संशय नाही, परंतु बंदीपाल या नात्याने कठोरपणा धरणे हे त्यास बहुधा अवश्य झाले होते, हेही ध्यानात ठेवले पाहिजे. हिंदुस्थानातील अत्यंत निर्दय, दुष्ट, पापी आणि एक पैशासाठी दुसऱ्याचा प्राण हसहसत घेणाऱ्या अनेक अपराध्यांच्या भयंकर समुदायास शिस्तीत ठेवणे हे काम त्याच्यावर बंदीपाल या नात्याने पडले होते. अशा उभ्या हिंदुस्थानातील दांडग्यातील दांडगा आणि उलट्या काळजाच्या दंडित अपराध्यातील निर्डावलेल्या बदमाशास शिस्तीत ठेवण्यास जनहितार्थच कोणासही कठोरपणा स्वीकारावा लागेल.
तसा तो बारीने स्वीकारला हा त्याचा अपराध नव्हता हे आम्ही त्यास वारंवार सांगत असू. परंतु अशा लोकात जन्म घालवल्याने त्याचा स्वभावच निदान बंदीगृहापुरता तरी कठोर, अनिरुद्ध आणि निर्दय झाला होता. त्यामुळे त्यास चांगला आणि वाईट याची निवड करता येत नसे हा त्याचा दोष असे. त्यास खरोखरीच वाटे तो पोर्ट ब्लेअरचा परमेश्वर आहे. त्याचे असत्य असो, निर्बंधाविरुद्ध अन्याय असो, लहरीप्रमाणे जो वागेल, जो त्याची दासासारखी हाजीहाजी करेल तो चांगला, इतर वाईट ही त्याची मनुष्य ओळखण्याची व्याख्या होती. हा त्याचा दोष. निर्दयपणा ही त्याची एक करमणूकच झाली होती. तो अशिक्षित असल्याने बुद्धीच्या विकासामुळे ज्ञान, विज्ञान, कला इत्यादी शक्तींचा आणि रुचींचा त्याच्यात फारच थोडा विकास झाला होता. म्हणून त्या करमणुकी त्यास पारख्या झाल्या होत्या. त्यामुळेच बंदीगृहातील उठाठेवी हेच त्याचे त्या एकांत वसाहतीतील सारे जीवन आणि सारी करमणूक झाली होती. तरी देखील तो बंदीगृहाबाहेर त्याच्या कुटुंब, इष्टमित्र इत्यादिकांच्या मंडलात इतका निर्दयी नसे. इतकेच नव्हे तर कोणी चढवले म्हणून चढवलाही जात असे. विद्वत्ता नाही ही जाणीव त्यास असल्याने त्यास विद्वान म्हणावे म्हणून तो त्यास पाठ असलेल्या पाच सहा इंग्लिश कविता थोडेसे चुचकारून घेतले की अगदी ऐटीत एखाद्या नटासारखा म्हणून दाखवी. आपल्या विद्वत्तेचा आमच्यावर पगडा पडावा अशी त्यास केव्हा केव्हा लहर येई. तेव्हा एका दमात सर्व म्हणून टाके. आमच्याविषयी कारावासातील विरोध सोडला तर तो मनातल्या मनात खरोखर आदर बाळगे. त्या अंदमानास कारणपरत्वे जे जे व्यापारी, संपादक किंवा सैनिक वर्गातील युरोपियन येत ते आम्हास पाहण्यास अवश्य येत. युद्धाच्या दिवसात रणतरीवरून येणारे युरोपियन नौकाध्यक्षादी अधिकारीही आमची वास्तुपास्त करून भेटून आमच्याशी बरोबरीने संवाद करून जात हे तो पाही. तेव्हा त्याच्या मनात आदर उत्पन्न होई हेही साहजिकच होते. त्याच्या कुटुंबातील मंडळीत त्याची पत्नी फार देवलसी असे आणि त्याची एकुलती एक सतरा अठरा वर्षाची मुलगी रंगूनला मॅट्रिकपर्यंत शिकून शिक्षक होत आली होती. बारीचा निर्दयपणा वारंवार मर्यादित करण्यास या दोन्ही महिलांचा बराच उपयोग होई. बंदिवान म्हणत त्यास फार कठोरपणा करताना पाहून त्याची देवलसी पत्नी वारंवार रोदित असे. त्या दोघीसही आमच्याविषयी व्यक्तिविषयक सहानुभूती वाटे. कुमारी बारी लहानपणापासून बारी मरण पावेतो जेव्हा जेव्हा रंगूनहून सुट्टीसाठी अंदमानात येई तेव्हा तेव्हा आमच्या भेटीस कारागृहात येई आणि सहानुभूतीपूर्वक अर्धा अर्धा तास निरनिराळ्या विषयांवर संवाद करी. वैयक्तिक संबंधाने बारीच्या कुटुंबाशी आणि त्या त्यावेळी बारीशीही आम्ही तितक्याच घरोब्याचे आणि लोभाने वागू. केव्हा केव्हा बारी बंगल्यावरून काही ना काहीतरी फळफळावळी आम्हास धाडे. परंतु त्यात त्याचा एक गर्भित अर्थ परंतु त्यात त्याचा एक गर्भित हेतू हा असे की त्यामुळे तरी आम्ही सहजच सौजन्य म्हणून त्यास कृतज्ञ राहू. आम्ही सौजन्य म्हणून त्याचा स्वीकारही अगदीच आग्रह होई म्हणून करू आणि कृतज्ञतेने त्याचा येथे हा सार्वजनिक उल्लेखही करीत आहोत. परंतु त्यामुळे राजबंदिवानांचा पक्ष सोडून देऊन किंवा वसाहतीतील हजारो स्वदेशबंधूंच्या दुःखमोचनार्थ आणि उन्नत्यार्थ आम्ही चालवलेल्या शुद्धी, ज्ञानवितरण इत्यादी चळवळीतून अंग काढून घेऊन आपले तेवढे हिताहित पाहत स्वस्थ पडून राहू ही जी बारीसाहेबांची एक आशा असे ती जेव्हा विफल होई आणि त्यांच्या अन्याय्य वर्तनाचा आम्ही पुन्हा प्रथमप्रमाणे विरोध करू तेव्हा मात्र त्याच्या या सौजन्याचा त्याला पश्चात्ताप झाल्यासारखा वाटे आणि काही दिवस तो अगदी निष्ठुरपणाने वागू लागे. त्याच्या त्या वैयक्तिक सौजन्यास स्वीकारून त्याच्या म्हणण्याप्रमाणे जे वागत आणि केवळ आपले दिवस कसे बऱ्या रीतीने निघतील याचीच चिंता व्हायची हेच त्यांनी आपले धोरण निश्चित केले होते. अशा आमच्यातील एक दोघा राजबंदिवानास तो कार्यालयात केव्हा केव्हा बोलावी. त्याचवेळी आम्हाला पण बोलावे. पण जाणूनबुजून त्यास खुर्ची देऊन काही लिहावयाचे काम देई आणि आम्हास साध्या बंदिवानाप्रमाणे तिरस्कार्य अंतरावर वॉर्डरच्या पहाऱ्यात उभे करी. हेतू हा की त्यायोगे इतर बंदिवानात आमची अप्रतिष्ठा व्हावी आणि आम्हास बारीच्या सौजन्याने वश होऊन सार्वजनिक काम आपण का सोडले नाही असा पश्चात्ताप व्हावा. आज इथेच थांबतो.